तारीख पे तारीख, शिवसेना चिन्ह पक्षाबाबत सुनावणी पुन्हा लांबणीवर. आता सर्वोच्च फैसला या दिवशी. केंद्रीय निवडणूक आयोगानं eknathshindeंना शिवसेना पक्षाचं नाव आणि चिन्ह बहाल केलं. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या या निर्णयाविरोधात ठाकरे गटानं सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आणि त्यावर 15 जुलै रोजी सुनावणी होणार होती, परंतु कोर्टाने ही सुनावणी आता पुढे ढकलली आहे. eknathshinde यांच्यासह काही आमदारांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडत केलेल्या बंडानंतर शिवसेनेत उभी फूट पडली आहे. तेव्हा आमदार खासदारांच्या बहुमताच्या जोरावर eknathshinde यांनी शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्हावर दावा सांगितला. यानंतर निवडणूक आयोगाने पक्ष आणि चिन्ह शिंदे गटाला दिलं. या निर्णयाविरोधात शिवसेना ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. आता त्यावर 14 ऑगस्ट रोजी सुनावणी होणार आहे. त्यामुळे शिवसेना पक्ष आणि चिन्हाचं भवितव्य एक महिन्यानंतर सुप्रीम कोर्टात ठरणार आहे. याबाबत सुप्रीम कोर्टाच्या वेबसाईटवर तारीखही अपडेट करण्यात आलेली आहे. या सुनावणीकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Navi Delhi.